नमस्कार. श्री vitthal हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्याला vitthal, विठोबा, पांडुरंग, विठुराया, पंढरीनाथ, पंढरीराया, विठाई, विठुमाऊली, हरी अशा विविध नावांनी ओळखले जाते. विठ्ठलाचे मुख्य मंदिर श्री क्षेत्र पंढरपूरला आहे. श्री vitthal हे पंढरपूरला का आले, कसे आले, ते कोणत्या देवाचा अवतार आहेत हे सांगणारी एक पौराणिक कथा आहे. ती कथा आज आपण ऐकूयात. द्वापार युगात मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होऊन गेला. त्या काळात एकदा देव व दैत्य यांचे एक मोठे युद्ध झाले. त्या युद्धात देवांनी मुचकुंद राजाची मदत मागितली. मग मुचकुंद राजाने त्या युद्धात खूप पराक्रम गाजवला. त्यामुळे देवांना त्या युद्धात विजय मिळाला. मग देवांनी प्रसन्न होऊन मुचकुंद राजाला वर मागण्यास सांगितले. तेव्हा मुचकुंद राजा म्हणाला, अत्यंत श्रमामुळे मी खूप थकलो आहे. मला एकांती गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्रा भंग करेल तो माझ्या दृष्टिक्षेपाने भस्म होऊन जावा, असा वर मला द्या. यावर देवांनी तथास्तु असे म्हटले. मग मुचकुंद राजा एका गुहेत निद्राधीन झाला. पुढे कृष्ण अवतारात जरासंधाकडून कालयवन नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस कृष्णाकडे युद्धासाठी आला. हा राक्षस शस्त्र किंवा अस्त्राने मरणार नसल्याचे भगवान कृष्णाला माहीत होते. म्हणून श्रीकृष्णाने युक्तीने या राक्षसाला ज्या गुहेत मुचकुंद राजा निद्राधीन झाला होता त्या गुहेत नेले. मग श्रीकृष्णाने गुपचूप झोपलेल्या मुचकुंद राजाच्या अंगावर आपला शेला टाकला व स्वतः श्रीकृष्ण अंधारात लपून बसले. भगवान श्रीकृष्णाचा शेला पाहून कालयवन राक्षसाला वाटले की श्रीकृष्णच येथे झोपला आहे, म्हणून त्याने निद्रिस्त मुचकुंद राजावर लत्ता प्रहार केले. त्यामुळे मुचकुंद राजाची निद्रा भंग झाली. त्याने क्रोधित नजरेने कालयवन राक्षसाकडे पाहिले. त्यामुळे तो राक्षस अगदी कापराप्रमाणे जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्णाने मुचकुंद राजाला दर्शन दिले व सर्व प्रसंग त्याला सांगितला. तेव्हा मुचकुंद राजाने आता दृष्टीपुढे ऐसाची तूर आहे, अशी प्रार्थना श्रीकृष्णास केली. त्यावर श्रीकृष्णाने पुढील जन्मी तुझी इच्छा पूर्ण होईल असे अभिवचन दिले. हाच मुचकुंद राजा कलियुगात भक्त पुंडलिकाच्या रूपाने जन्माला आला. तो दिंडीरवनात पंढरपूरजवळ चंद्रभागेतीरी लोहदंड तीर्थाजवळ राहत होता. श्रीकृष्णास 8 प्रमुख भार्या होत्या. एकदा त्यापैकी एक भार्या राधिका देवी ही श्रीकृष्णाजवळ बसली होती. ते रुक्मिणी देवीने पाहिले व तिला सवती मत्सर वाटला. मग ती रागारागाने तेथून निघून गेली व दिंडीरवनात जाऊन तपश्चर्या करत बसली. तेव्हा रुक्मिणीच्या शोधार्थ भगवान श्रीकृष्ण पंढरपुरात आले. तेव्हा त्यांना रुक्मिणी दिंडीरवनात तपश्चर्या करीत असल्याचे दिसले. मग त्यांनी रुक्मिणीचा राग दूर केला. मुचकुंद राजास पूर्वजन्मी दिलेल्या वरानुसार रुक्मिणीच्या शोधाचे निमित्त साधून श्रीकृष्ण पुंडलिकासाठी पंढरपुरास आले. पुंडलिक आधी आपल्या मातापित्याचा द्रोह करीत असे. एकदा तो आपल्या पत्नीच्या हट्टासाठी तिच्याबरोबर काशी यात्रेस निघाला. जाताना ते कुक्कुट मुनींच्या आश्रमात राहिले. कुक्कुट मुनी परम मातृपितृभक्त होते. मातापित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे त्यांना अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. पापी, दुराचारी व अधमांनी स्नान केल्यामुळे गंगा, यमुना व सरस्वती या नद्या दूषित मलिन झाल्या होत्या. या तिन्ही नद्या आपल्या मालिन्यनाशासाठी व शुद्धतेसाठी कुक्कुट मुनींच्या आश्रमात रोज सेवा करीत. त्यामुळे त्यांना पावित्र्य व शुद्धता परत प्राप्त होई. हा प्रसंग पुंडलिकाने अनुभवला. गंगा, यमुना व सरस्वती या नद्यांनी देवी रूपात पुंडलिकाला उपदेश केला. त्यामुळे पुंडलिकाला ज्ञान प्राप्त झाले व त्याने त्याच्या मातापित्याच्या अखंड सेवेची दीक्षा घेतली. मग तो परत पंढरपूरला आला व भक्तिभावाने आपल्या मातापित्याची सेवा करू लागला. पुंडलिकाची मातृपितृभक्ती व सेवाव्रत पाहून भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले आणि ते पुंडलिकाच्या भेटीसाठी त्याच्या घरी पंढरपुरात लोहदंड तीर्थाजवळ आले.
तेव्हा पुंडलिक आपल्या माता पित्याच्या सेवेत मग्न होते. भगवान श्रीकृष्णाने त्याला दर्शन दिले. पण पुंडलिकाने आपल्या माता पित्याची सेवा पूर्ण होईपर्यंत देवाला विटेवर उभे राहून प्रतीक्षा करण्याची विनंती केली. भगवान श्रीकृष्णाने त्याची विनंती मान्य केली. मग पुंडलिकाने देवाला उभे राहण्यासाठी एक वीट फेकली. याच विटेवर भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात कटीवर हात ठेवून उभा राहिला. गेल्या 28 युगांपासून तो त्याच विटेवर आजही पंढरपुरात उभा आहे. अशा रीतीने श्रीकृष्ण विठ्ठल रूपात पंढरपुरी अवतरले. म्हणूनच संत शिरोमणी नामदेवराय म्हणतात, पुंडलिका भेटी परब्रह्म आले का. ही पौराणिक कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.